ती मग काय आलो दारापाशी, म्हणलं दारं बंद केलं, उघडंच ठेवलं फक्त व्यवस्थित. पानं बिणं होते तिथलं, मग घेतलं काय आपलं साहित्य होतं, डबा, किटली पाण्याची, खोरं बिरं घेऊन म्हटलं चला जाऊ. सपराकडं आलो, बघितलं तर इथं बंडाचा ट्रॅक्टर आणि मशीन आली ती गहू साफ करायची. कसं आहे मग इथं पहिल्यांदा रणवीरच्या बाप्पांचं झालं होतं. रणवीरच्या बाप्पांचं झालं की चेंड्या काकांनी मस्त गव्हाची पोती टाकायला सुरुवात केली. इथं विषय कसा असतो, इथं पहिल्यांदा वर वतायचं असते, इथं गहू वतायचा, इथनं मग खाली येतो. हे तीन प्रकार येते, इकडं घाण, इकडं घाण, मध्ये आणि मध्ये जी चांगलं असते ती येते, ती ठेक्यातनं भरायचं असते. मग ही काका ठेक्यातनी टाकत होतं, तुम्ही बघू शकता. मग काय ठेकी भरली ह्यांनी, म्हटलं आता चला जाऊ. तेवढ्यात मग घरनं आई आलती, आईनं आणलेलं पोहे, मस्तपैकी पोहे खाल्लं. दादा गेलं तर खाली कडबा बांधाय. मग आलो कडब्याच्या वावरात तर दादाने केली ती कडबा बांधाय सुरुवात. मग काय म्हटलं आता आपण थांबून चालायचं नाही, मग काय केली की सुरुवात.
वाली भेटलीच नाय अगराणी माझ्या मळ्यामंदी.
काय थोडं राहिला होता, अर्ध वावर आदल्या दिवशी बांधलं होतं, अर्ध थोडं राहिलं होतं, तेवढं बांधलं. अंधार पडत होय. मग काय पेंड्या मोजल्या, पाचून किती झाल्यात, पाचून 35 झालते. मग काय परत आलो वर, वरच्या वावरात तर इथं काकांचा गहू नुकताच काढून झालता मोठ्या मशीनीने, तुम्ही बघू शकता. हां, हार्वेस्टर आलती. मग काय तिथनं मग गेलो जवळ पुढे, तर म्हटलं इथं चालला होता गहू वाटायचा, हे बघू शकता तुम्ही कसं आहे. हां, सुट्टी नाही. भावांनो, व्हिडिओ आवडला तर आपल्या पेजला फॉलो करा विसरू नका. धन्यवाद.